तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण पनीर कट करून घेतलेत. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. त्यानंतर त्यात काळी मिरी पावडर टाकली. त्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर 3 ते 4 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया, जसं लागेल तसं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया टॉस करून. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, तर आता याला फ्राय करायचं आहे. त्यासाठी मग तेल गरम व्हायला ठेवूया आणि गरम तेलामध्ये तळून घेऊया. तेल गरम झालं आहे तर एक एक पीस करून तळूया आणि चांगला ब्राऊन होईपर्यंत याला फास्ट आचेवरती तळून घ्यायचं आहे. पनीर एकमेकांना चिपकू नये याची काळजी घ्यायची आहे आणि सुट्टे सुट्टे राहिले पाहिजेत. पनीरचं वरचं कोटिंग आता ब्राऊन दिसायला लागलं आहे आणि ते कुरकुरीत पण झाले आहेत. तर आता त्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला चिल्लीची ग्रेव्ही बनवायची आहे. तर आपण ग्रेव्हीची तयारी करूया, ग्रेव्ही बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी आपण गरम कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा कांदा, 1 चमचा बारीक केलेले लसूण, 1 चमचा बारीक केलेलं आलं. आधी हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया आणि थोडंसं याला फ्राय करूया. आता आपण याच्यामध्ये भोपळा मिरची टाकून घेऊया. भोपळा मिरची तुम्ही पाहिजे तशी कट करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांद्याच्या पाकळ्या घेतल्यात आपण. आता आपण थोडीशी कांद्याची पात टाकून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये डार्क सोया सॉस, थोडासा शेजवान सॉस, त्याच्यानंतर रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस. ग्रेव्ही बनवण्यासाठी हे सगळं सामान आपल्याला खूप गरजेचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा व्हिनेगर टाकून घेऊ. त्यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण याला थोडंसं पातळ बनवण्यासाठी ग्रेव्ही पाणी टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं कांद्याची पात टाकून कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवले तर ती टाकून घ्यायची आहे. आधी आपण कांद्याची पात टाकून घेऊ थोडीशी आणि ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी, ह्याच्यामुळे आपलं जे मिश्रण आहे ते चांगलं घट्ट बनते ग्रेव्ही. आणि आता हे सगळं आपण थोडा वेळ त्याला व्यवस्थित शिजू देऊया. आणि आपली ग्रेव्ही घट्ट होईपर्यंत त्याला असं ढवळून घेऊया. आपली ग्रेव्ही एवढी निदान घट्ट झाली पाहिजे तर आपण पीसला ते लागेल पनीरच्या. आता आपण याच्यामध्ये पनीरचे पीस टाकून घेऊ. आता आपण व्यवस्थित याला सगळं मिक्स करून घेऊया, ढवळूया याला. आणि जी आपण ग्रेव्ही बनवली ते सगळीकडे लागली पाहिजे. व्यवस्थित हळूहळू करून सगळे पीस ढवळून घेऊ, पनीर आपलं तुटलं नाही पाहिजे. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो आपली घरगुति पनीर_क्रिस्पी किंवा चिल्ली काही म्हणू शकता तर ती तयार झाली. तर आता ही आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून ती व्यवस्थित सर्व करून खाऊ शकता. आणि मित्रांनो रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या छोट्याशा चॅनलला मोठं होण्यासाठी मदत करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.